अगदी पाळी गेलेल्या बाईला सुद्धा दिवस राहिलेले आहेत आपल्याकडे, म्हणजे प्रेग्नन्सी राहिलेली आहे. एक पेशंट की तिच्यावर अनेक तिने उपचार केले होते, रासायनिक औषधं भरपूर खाल्लेली होती तिने. मला वाटतं तिचे 4 IVF fail गेलेले होते आणि नंतर फेल म्हणजे तिचं फॉलिकल जेव्हा रिट्राईव्ह करतात त्यावेळेला त्याचं काहीतरी साईड इफेक्ट होऊन तिचं पोट फुगलं. पोट फुगलं, त्याच्यात असायटिस बसला, म्हणजे तिला पाणी झालं पोटामध्ये. आता मागच्या वर्षी तिला आपल्याकडे मुलगा झालाय, बाळ झालं. तर ती एवढी रडत होती आणि तिची पाळी पूर्ण बंद झाली होती. तर डॉक्टरांनी तिला अनाथ आश्रममधनं बाळ घ्यायला सांगितलं. शिरूरचं पेशंट आहे ते. ती आपल्याकडे आली, मी तिची पाळी चालू केली. म्हणजे ती जेव्हा आली ना, एवढं मोठं पोट घेऊन आली, मला असं एक क्षण वाटलं रे की कशाला आली माझ्याकडे, म्हणजे खरंच मला देता येईल का? पाळी बंद होऊन 1.5 वर्ष झालेलं होतं आणि तिची पाळी सुरू झाली. जेव्हा मी तिचं शुद्धीकरण केलं, उत्तरबस्ती केल्या, पाळी सुरू झाली. पाळी सुरू झाली म्हटलं चला एक पहिलं तर जिंकलो आपण. नंतर तिला प्रेग्नन्सी पण राहिली. एवढी आनंदी झाली ना, आता तिला बाळपण झालेलं आहे.